मित्र हो, <clears throat> इकडे आमच्याकडे मान्सूनसारखा पाऊस पडतो आहे यू केमध्ये सध्या. मी आत्ताच जरा आमच्या शेरूला वॉकिंगला घेऊन गेलो होतो. कोट घातला होता तर कोट भिजला आणि मग आत पाणी लीक होऊन मी पण ओला झालो. तर खूप पाऊस पडतो आहे, परंतु इन जनरल एक गोष्ट माझ्या इथे जी लक्षात आली आहे की मेन रस्त्यांवर म्हणा किंवा गल्ल्यांमध्ये एवढा पाऊस सतत पडतो आहे तरी पाणी कुठे साठत नाही बघा. आपल्याकडे जसं पूर येतो वगैरे शक्यतोवर साठत नाही. काही ज्या लो लाईंग ले एरियाज असतात तिथे पूर येतो, जे डीप एरियाज असतात व्हॅलीजमध्ये किंवा असे अशा ठिकाणी. तर याचं पण इन जनरल श मोठ्या शहरांमध्ये वगैरे पाणी साचत नाही. तर याचं कारण जे आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे की मेन रस्ते, मोटरवेज असोत, हायवेज किंवा मोठे रस्ते, सिंगल रस्ते किंवा गल्ल्यांमधले रस्ते जे आहेत, यांच्या रस्त्यांच्या बाजूला साईडला असे ड्रेनेज असतात आणि तिथून पाणी वाहून नेलं जातं. मेन रस रस्त्यांना देखील असे ड्रेनेज केलेले असतात आणि तिथून सतत पाण्याचा ड्रेनेज आणि तो ड्रेनेज बाहेर काढलेला असतो मेन शहराच्या, आणि ते सतत तो ड्रेनेज क्लिअर ठेवला जातो, चेक केला जातो आणि मेंटेन केला जातो. तर अशा पद्धतीची रचना असल्यामुळे इथे शक्यतोवर या पश्चिमी देशांमध्ये अगदी खूप निसर्गाचा कहर झाला तर पूरपरिस्थिती येते किंवा काही लो लाईंग एरियाज असतात तिथे पूरपरिस्थिती येते, पण जनरल गावांमध्ये गल्ल्यांमध्ये असा पूर येत नाही. रस्ते पावसाने असे ब्लॉक होत नाहीत, जसं आपल्याकडे पुण्यात किंवा नागपूरमध्ये किंवा असं वेगवेगळ्याचे खेड्यापाड्यांमध्ये सुद्धा असं भरपूर पाणी वाहतं, कारण तिथे ड्रेनेज नसतो म्हणून ते रस्त्यावरनंच मेन पाणी वाहतं. आपल्याकडे ट्रेन ट्रॅकवरनंच पाणी वाहतं, कारण तिथे आजूबाजूला ड्रेनेजच नसतो. ते सगळं पाणी उलट त्या ट्रेनच्या रेल्वेच्या ट्रॅकवर तोच एक ड्रेनेजचा कॅनलसारखा ॲक्ट होतो. तर इकडे तसं फारसं बघायला मिळत नाही. तर हे ड्रेनेज जर दूरगामी विचार करून दूरदृष्टी ठेवून डेव्हलपमेंट करताना अशा प्रकारचे वॉटर ड्रेनेज सिस्टम जर सगळीकडे डेव्हलप झाल्या तर आपल्याकडे जे पाणी साचतं, चिखल होतो, पूर परिस्थिती निर्माण होते, ती होणार नाही असं मला वाटतं. Hope this is useful and interesting for you. Take care. Bye.